श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mahashivratr. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे सहस्रपटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती नक्कीच फलदायी ठरेल. आता या दिवशी आपण उपवास व्रत करायचं आहे. उपवास व्रत करणे जरी शक्य नसेल तरी पण आपण या दिवशी काही सेवा जरूर करायच्याच आहे. या दिवशी आपण शिवलीला अमृत पारायण करू शकता. शिवलीला अमृत पारायण जर संपूर्ण शक्य नसेल तर शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय पठण केला तरी पण चालेल. याला रुद्राध्याय म्हणतात. यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच या दिवशी आपण शिवनामावली देखील पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा आवर्जून कराव्या की ज्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही नक्की संपेल. तसेच या दिवशी आपण भगवान भोलेनाथांना अभिषेक देखील करायचा आहे. अगदी घरी देखील पूजा सेवा करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन जर तुम्हाला उपाय सेवा करणे शक्य असेल तर मंदिरामध्ये जरी आपण उपाय सेवा केल्या तरी पण चालेल. आता या दिवशी आपण आपल्या मुलांवरून एक वस्तू उतरून फेकायची आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही किंवा मुलांना वाईट व्यसन देखील लागलेले असते, वाईट संगत देखील लागलेली असते. मग मुलगा लहान असेल किंवा मुलगा मोठा असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तसेच मुलं घरामध्ये उद्धटपणे बोलतात किंवा इतरही काही मुलांबाबत अडचणी असतात. मुले आजारी देखील पडत असतात. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, छोटा असेल किंवा लहान असेल. आता याबद्दलच्या सर्व समस्या आपण दूर करण्यासाठी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हा उपाय आपण कोणासाठी करू शकतो तर आपल्या मुलांसाठी करू शकतो किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीसाठी जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. तुमच्या पतीसाठी देखील हा उपाय करू शकता किंवा जर तुमच्या घराला नजरबाधा झालेली असेल तर अगदी घरासाठी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगत असतो. मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती उपाय सेवा फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे आपण गुपचूप कुणाला न सांगता हा उपाय करायचा आहे. मग आता हा उपाय कधी करायचा आहे तर सायंकाळी पाच ते संध्याकाळी अगदी दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. ताई, दादा, आजी आजोबांनी जरी हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपली मुले जर बाहेरगावी, परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
आता या उपायासाठी आपल्याला सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा. मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे देखील आपण एक दिवा प्रज्वलित करावा. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो, तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरत असते. आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा आपण अगोदरच करून घ्यायची आहे. मग तुम्ही शिवलीलामृत पारायण करणार असाल, महामृत्युंजय मंत्राचं पठण करणार असाल, जी काही सेवा आहे ती सेवा अगोदर करून घ्यावी आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेताना अख्खी पिवळी मोहरी घ्यावी. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला पिवळी मोहरी सहज मिळून जाईल. आता पिवळी मोहरी घेतल्यानंतर सर्वात प्रथम ती एखाद्या वाटीमध्ये काढायची आहे आणि देवघरामध्ये आपण एक अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. आपल्याला काही सेवा करायची आहे तर आपण एक वेळा वल्गा सुक्तम पठण करायचं आहे. आता वल्गा सुक्तम तुम्हाला मोबाईलवरती सहज मिळून जाईल. तसेच आपण एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दोन सेवा आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्याच आहे. पिवळी मोहरी आपण हातामध्ये घेऊन आपण या दोन सेवा करायच्या आहे. आता सेवा करून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली आहे, वाईट व्यसन आहे किंवा मुलांचं आजारपण सतत चालू असतं, ज्या काही मुलांबाबत आपल्याला समस्या आहे, मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, त्याबाबत ज्या काही समस्या आहे त्या तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायच्या आहे. आता यानंतर ही पिवळी मोहरी आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या मुलाला किंवा मुलीला ज्याला पण नजर लागलेली असेल तर अशा व्यक्तीला आपण पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. आता तुम्हाला जर दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला दोन वाटे तयार करून घ्यायचे आहे. आपण सेवा एकदा करायची आहे, त्यानंतर ही पिवळी मोहरी दोन वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे. अगदी पतीसाठी देखील तुम्ही ही वेगळ्या वाटीमध्ये पिवळी मोहरी काढून घेऊ शकता. आता त्या व्यक्तीला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर त्या व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी आपण सात वेळा उतरवायची आहे. उतरवत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी किंवा आजारपण माझ्या मुलाच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, असे म्हणत म्हणत आपण ती पिवळी मोहरी सात वेळा उतरून घ्यायची आहे. आता तुमची जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून ही पिवळी मोहरी सात वेळा उतरून घ्यायची आहे. आता उतरून घेतल्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर जावं आणि तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा एखाद्या रिकाम्या जागी ही पिवळी मोहरी टाकून द्यायची आहे. आता पिवळी मोहरी टाकत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मक भाव पाहिजे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे, संकट, दुःख, दारिद्र्य जे काही आहे ते पूर्णतः दूर झालेले आहे, असे आपण पिवळी मोहरी टाकताना म्हणायचं आहे.
आता पिवळी मोहरी टाकायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही, तसेच पिवळी मोहरी टाकून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलायचं नाही. अगदी आपण अशा वेळेस जा की ज्या वेळेस कोणीही बाहेर असणार नाही. आता ही पिवळी मोहरी टाकून आल्यानंतर आपण घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत ती कामे तुम्ही करू शकता. फक्त हा उपाय मनापासून आणि श्रद्धेने करा, तसेच कुणालाही न सांगता हा उपाय करा. बघा त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तसेच या दिवशी आपण आणखीन एक उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. यासाठी गव्हाच्या पिठाचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता चौमुखी दिवा बनवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा आपण मुलांसमोर ठेवायचा आहे. मुलांना पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचा आहे. आता आपल्याला पाच लवंग घ्यायचे आहे. लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे पाच लवंग घ्यायचे आहे. तसेच पाच काळी मिरी घ्यायची आहे आणि आपल्याला एक कापराची वडी घ्यायची आहे. आता या तीन वस्तू आपण मुलांवरून उतरून घ्यायच्या आहे. आता मुलांवरून उतरत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी, आजारपण त्याच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे. असे म्हणत म्हणत आपण ते पाच लवंग, पाच काळी मिरी आणि कापूरवडी आपण मुलावरून सात वेळा किंवा पाच वेळा उतरवायचं आहे. आता उतरून झाल्यानंतर आपण जो काही चौमुखी दिवा बनवला होता तो आपण उतरवत असताना आपल्या समोरच ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला या सर्व वस्तू टाकायच्या आहे. आता मुलांना पाटावरती चौरंगावरती बसवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. समोर अगोदर दिवा ठेवा आणि त्याचनंतर या वस्तू मुलावरून उतरून घ्यायच्या आहे. आता दिव्यामध्ये या वस्तू टाकल्यानंतर हा दिवा कमीत कमी अर्धा तास प्रज्वलित राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता यानंतर हा दिवा आपण घराबाहेर घेऊन जायचा आहे. घराबाहेर एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दिवा ठेवू शकता किंवा अगदी झाडाखाली जरी ठेवणे शक्य नसेल तर उंबरठ्याच्या बाहेर ठेवला तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली असते, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, गरिबी त्याच्या मागे असते तर ती पूर्णतः दूर होण्यास मदत होत असते. आता तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर जर हा दिवा ठेवला असेल तर दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलायचा आहे. लवंग, काळी मिरी ज्या काही वस्तू आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केल्या तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलावरील सर्व संकट, दुःख दूर होण्यास मदत होत असते. आणि हा उपाय करून झाल्यानंतर आपण घरामध्ये यायचं आहे, देवापुढे बसायचं आहे आणि तुमच्या मुलांच्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील किंवा मुलांबाबत तुम्हाला ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबाबत तुम्ही भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.